नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्या दोघांकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मकर खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आज मी आणि भूमी मस्तपैकी रेडी झालेलो आहे. आता तुम्हाला बघायची का भूमी कशी रेडी झाली? भूमी इकडे इकडे इकडे. हां.
मी आता रेडी होऊन आहे ना, मी हार घातला होता छान, तो काढून ठेवला. मला खूप लागत होता गळ्याला म्हणून.
भूमी अशी मस्त रेडी झालेली आहे. ही साडी भूमी मी घेतली ना तुला?
नाही.
मग?
तुम्ही नाही घेतली, ही साडी मामांनी घेतली.
हो, म्हणजे आमच्या मोठ्या मामांनी साडी घेतली तिला.
मामांनी.
होती तिला साडी, ही घेतली मोठ्या मामांनी. भारी दिसती ती पण. आणि मी कसं दिसतोय भूमी?
छान दिसताय तुम्ही पण.
आ?
छान दिसताय.
आहे का नाही? कडक का नाही कडक?
दाखवू का तुम्हाला?
हा, दाखव ना.
हा. पण हा शर्ट मीच घेतलाय तुम्हाला.
म्हणजे कसं दिसतो मी बाबा?
ओ नो.
थांब, मी चालत येतो. हाय.
बस बस.
मित्रांनो, मस्तपैकी आता आवरून झालेलं आहे माझं पण, एकदम मस्त आवरून झालेलं आहे. हे गाड्या बंद पडलं होतं, हे गाड्या आता एकदम व्यवस्थित चालत आहे, कारण की मी त्याला जाऊन रिपेअर केलं, त्याचं चार्जर खराब झालं होतं.
अगं बाई, खरंच का?
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, अं, आमचं आता मंदिर आहे ना, मंदिर आमचं छोटंसंच आहे.
छोटंसं म्हणजे अं, आमचं मंदिर म्हणजे हा आईचा फोटो आहे आणि हा बाबांचा फोटो आहे.
त्याच्यामुळं बस एवढंच आहे.
हम्म.
आणि नंतर आता आम्हाला पूजा तर करायचीच आहे. थोड्या वेळाने आम्ही पूजेचं सामान आणायला जाणार आहे आणि मस्त हॅपी संक्रांत आम्ही मस्त बनवून टाकणार आहे.
हम्म. Happy happy.
हा, बायकोने अजून पाया नाही पडल्या माझ्या, तेच मला राग येतो.
आता मी प आत्ता आंघोळ करून आले बाहेर, लगेच पाया नाही पडल्या म्हणे. आत्ताच आंघोळ करून आले बरं का हे बाहेर.
हा, ही कधीच्या आवरून बसली सांग?
हा. मी जवळपास मगाशी दोन म्हणजे आता तीन, तुमचा एक तास लागला आवरायला, म्हणजे तीन तास झाले मी आवरून बसलेली आहे. वैतागून मी तो हार काढून टाकला. मला इतका वैताग आला की झोप यायला लागली. हे अजून केस कापायलाच दोन तास जाऊन बसले.
केस किती मस्त कापले माहिती आहे का मित्रांनो, मी एकदम भारी केस कापले.
शांत बसा.
बघा, हा नवीन कट आलाय, मुलेटी, पुष्पराज मुलेटी कट. मस्त आहे ना कट?
हा,
कमेंट करून नक्की सांगा आपलं दोघं आम्ही कसं दिसतोय करून नक्की सांगा बरं का. हां भूमी काय बोलत होती?
नक्की सांगा.
हां, अजून?
आज आज स्पेशल गाजराचा हलवा बनवणार आहे मी.
खरंच?
हो.
अजून?
एवढं काही कुसायला झालं.
गाजरचा हलवा अजून काय बनवणार आहे?
गाजरचा हलवा, पुरी भाजी, वरण भात आणि भजी बनवणार आहे.
अजून? ओ नो, वरण भात, पुरी भाजी आणि भजी.
आणि भजी हा आणि गाजरचा हलवा.
मस्त. मित्रांनो, ही कधीची आवरून बसली होती माहिती आहे का, आणि मीच नाही आलो. आणि मी आल्यानंतर मी डायरेक्ट गेलो तिकडे निघून. आणि मला एक वाईट वाटलं की वाईट असं वाटलं की बायको आवरून बसली होती, मी तिचं कौतुक नाही केलं, या गोष्टीवरून मला वाईट वाटलं. पण नंतर मी तिला आल्यानंतरून जवळ घेतलं, म्हणलं भारी दिसते. कोण म्हणजे नवरा बायकोचं कसं असतं माहिती आहे का, बायकोने एकदा आवरून ठेवल्यानंतर ना नवऱ्याचं काम आहे बायकोचं कौतुक करायचंच. बाकीच्यांनी कोणी कौतुक केलं नाही, पण नवऱ्याने करावंच पाहिजे पहिले. बघा डोळ्यातून पाणी आलं हिच्या.
हम्म. हे त्याच्यामुळे नाही आलं.
<laughs> पाहिलं का, पाहिलं का? आ असं संक्रांतीच्या दिवशी रडू नये बाळा.
नाही म्हणजे काय झालं? हा हा
हां. आणि दुसरी गोष्ट, आज तिने उपास धरलाय, जोपर्यंत सगळी पूजा झाल्यानंतरून उपास सोडतात.
उपास सोडतात.
अजून
अजून काही नाही.
महादेवाला जाऊन उपास सोडतात.
महादेवाला नेणार ना तुम्ही मला?
हो नेणार ना. असं नाही एखादं छोटं मंदिर घेऊन जातो तुला. मला पण इथलं काही माहीत नाही, पण तुला जास्तच माहिती आहे, इथं राहिलेली आहे तू पहिले. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, एक अवघड किस्सा काय झाला आहे की मी इन्स्टाला मागच्या वेळेस रील सोडली नाही का, मागची रील सोडली, कारण की पतंग उडवायला इकडे काही जागाच नाही एवढी, तर समजू शकता तुम्ही.
मागच्या वर्षीची रील सोडली आहे.
पतंग मागच्या वर्षीची रील सोडली असंच बोललो ना का मी.
हा, ती रील जी आता इन्स्टाला सोडली आमच्या दोघांची, ती मागच्या वर्षीची, या वर्षीची नाही.
ते गाणं लावले बघा, जगण्याची आशा
ओ
मरण्याची आशा
ओ
देश जायचं करून आता तू अशीच येना.
ओ बस बाबा, काय
काय किती भारी गाणं, मला एवढं नाही येत पण ते गाणं लावलंय मी.
काय वारं सुटलं नाही जोरात तुमचं गाणं.
सुटलं इथे आपलंच आहे. भूमी, हा नेकलेस किती तोळ्याचा आहे, म्हणजे हा हार किती तोळ्याचा आहे सांग.
हार नाही तो मंगळसूत्र.
मंगळसूत्र किती तोळ्याचं आहे बघा. मी आता नवीन केले बरं का भूमीला. भूमी कसं वाटतंय?
किती तोळ्याचे सांगू का?
किती तोळ्याचं आहे?
साडेनऊ तोळ्याचे.
साडेनऊ तोळ्याचं नाही आहे, खोटा ड्रेस आले, पाच तोळ्याचं आहे ते, आणि साडेनऊ तोळ्याचं म्हणायला चालली काय काय शेंबडे. हां किती तोळ्याचं सांग?
साडेनऊ तोळ्याचे.
साडेनऊ तोळ्याचं ते, पाच तोळ्याचं, खोटं नाही बोलू असं.
दहा तोळ्याचे.
हा
एक पण तोळ्याचं नाही हे, नकली आहे ते.
अगं असं बोलायला काय पैसे लागतात तुला? हां
नकली म्हणजे ते एक ग्राम गोल्ड निघलंय ना त्याच्यातलं आहे ते.
हां संदीप भाऊकड, तुमच्या संदीप भाऊकडे एवढे पैसे नाही. संदीप भाऊ गरीब माणूस आहे, असं आहे एकदम सुखी.
नक्की नक्की आपण खरंवालं पण नक्की करू.
घरवाला पण नक्की करू. अजून काय करायचं?
अजून काही नाही.
अजून मित्रांनो, हे माझे चार पाच बोटं दिसते नाही, हे बोटं पण मी लवकरच भरून टाकू अंगठीने.
बघू.
ग्रॅमवाल्या अंगठ्या नको घालायला. हां, अरे मेहंदी तर काढली बघा. हा हा हा, भूमीला मेहंदी मी काढून दिली आहे. भूमी खरं सांग,
हा, यांनी काढली.
किती सुंदर मेहंदी आहे ना.
बघा किती छान आहे.
मग
या मेहंदीकडे बघून तुम्ही विचार करा कुणी काढली असं. नाही, यांनी काढली.
मग काय खोटं बोलते भूमी, मी तुझी मेहंदी नाही काढली का?
कोणालाच विश्वास नाही बसणार आहे तुम्ही मेहंदी काढली.
म्हणजे बघ, खरं सांग कोणी काढली?
आज ना संक्रांत आहे, पण मला असं उदास वाटतंय माहिती.
का असं उदास वाटतंय तुला?
वाटतंय वाटतंय
हां, असं का वाटतंय पण ते सांग.
वाटू शकतं ना.
असं उदास.
दुसरी संक्रांत आहे माझी ही खरं तर, आणि माझी पहिली संक्रांत पण खूप छान झाली होती, खूप जास्त छान झाली होती.
हम्म. हां, दुसरी संक्रांत पण मस्त आहे, काही एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
त्यामुळे ठीक आहे, मस्त आहे.
दुसरी संक्रांत पण मस्त आहे. तर मित्रांनो, आपला दोन हजार पंचवीसमधला पहिला सण, सणा सण तर एकदम मस्त जोरातच करत असाल तुम्ही. जास्त करून गावाकडच्या साईडला भरपूर असे पतंगबाजी करतात. सो इथे पतंगबाजी करायला माझ्या आता वगैरे काही नाही. आणि साधा दोरा भूमीला म्हणलं होतं मी टायगर दोरा घेऊन पतंग उडवायला जायचं का, पण पतंग टायगर दोरा घेऊन कपडे कपडे शिवायचा नसतो का?
कोणता दोरा? हा कोणता दोरा असतो? हा का?
हां,
त्याने उडते,
त्यांनी पतंग उडते, मग दोरा येतो त्याला काय, पण लगेच पतंग काटून जाते.
पण ती हा मग तेच ना, मी पण लय पतंग उडवलंय.
भूमी पण हे साडीचं इकडे ना असं कसं ढिले दे दे रे दे ढिले दे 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 रे भैया.
कटली रे कटली कटली असं.
जाऊ दे भूमी, मस्त दिसते आज मस्त पैकी एकदम. बघा ही साडीची डिझाईन आहे ना, मी ठरवली होती.
Thank you. तुम्ही साडीच घेतलेली नाही मला.
हां नाही,
यांनी मला साडी घेतलेली आहे, पण मी तिची घडी मोडून टाकली. त्यांनी मला संक्रांतीलाच घेतली होती, पण मी तिची घडी मोडली आहे. ग्रीन कलरची साडी होती नवीनच, पण मग म्हणून मग मला संक्रांत होते म्हणून मग मी म्हटलं ही नवीनच आहे, मी अजून हिची घडी मोडली नाही, मग मी ही घातली.
दुसरी गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं ना, आपली बायको आवरल्यानंतर बायकोचं कौतुक करणं हे आपल्या नवऱ्यांचं कामच आहे. हे जे लग्न झालेले त्यांना सांगतोय मी, बाकीच्यांनी नाही. पण तेवढं कौतुक करावं, खुश होतात लय. आहे ना भूमी? तू आहे ना खुश आज?
हो खूप.
किती खुश आहे? खूप खुश आहे ना. तर चला मित्रांनो, आता आम्ही गावात जातो, सामान वगैरे आणतो, पूजा वगैरे करायची. हा व्हिडिओ आम्ही आता इथं स्टॉप करून टाकतो. भूमी दिसते का आता?
आणि पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुन्हा एकदा तुम्हाला चला तर मग बाय.
बाय.